नमस्कार मित्रांनो, mahiti adda या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, नागपूर महानगरपालिकेअंतर्गत एक सरळ सेवा पदभरतीची जाहिरात आलेली आहे. यामध्ये विविध संवर्गाचे एकशे चौऱ्याहत्तर जागा भरल्या जाणार आहेत आणि त्या संदर्भात जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी जो आहे तो सव्वीस आठ दोन हजार पंचवीस ते नऊ नऊ दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुम्हाला N M C Nagpur dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज सादर करायचे आहेत. यामध्ये कनिष्ठ लिपिक, विधी सहाय्यक, कर संग्राहक, ग्रंथालय सहाय्यक, स्टेनोग्राफर, लेखापाल किंवा रोखपाल, system analyst, hardware engineer, data manager आणि प्रोग्रामर ही पदे भरली जाणार आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तपशील त्या संदर्भातला. जाहिरातीमध्ये सविस्तर या ठिकाणी तपशील देण्यात आलेला आहे. कॅटेगरी वाईज कशा प्रकारे जागा असणार आहेत, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, एज या ठिकाणी अठरा ते अडोतीस आणि अराखीवसाठी राखीवसाठी अठरा ते त्रेचाळीस. परीक्षा शुल्क हे मित्रांनो राखीवसाठी एक हजार आहे, तर राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये इतका असणार आहे. तर या जाहिरातीची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देत आहे, तिथं जाऊन तुम्ही ही जाहिरात सविस्तर वाचून ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. धन्यवाद.